शेतकरी मित्रांनो, अत्यंत दुःखद घटना आहे आणि डोळ्यात पाणी आणणारी घटना आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आपले लेकरं बाळं असतील आणि आपले आईवडील असतील, शेतकरी मित्रांनो, आपल्या आईवडिलांसारखं आपल्याला माया लावणारं कुणीच नाही आहे. ह्या जगात कुणीच कुणीच असू शकत नाही आईवडिलांशिवाय. तर मी तुम्हाला आता मला सांगण्यात अत्यंत वाईट वाटत आहे की जर एक आई आपल्या बाळाला घरात जर दूध आणायला जाते आणि त्या आईचं लहान बाळ अगदी 3 वर्षाचा मुलगा रात्री सायंकाळी 6-7च्या दरम्यान, नेमकं दिवस मावळायच्या टायमान, असा अंधार पण पडलेला नव्हता आणि ती आई दूध आणायला जाते घरात आपल्या लहान लेकराला अगदी 3 वर्षाच्या, तर आई घरात जाते आणि बाहेर तर येते पण त्या पडवीत मुलगा काय दिसत नाही. अहो शेतकरी मित्रांनो, त्या आईने नेमकं आता कसं जगायचं हा प्रश्न उभा राहत आहे. कारण की दिवसेंदिवस बिबट्याचं हे संकट वाढत आहे आणि सरकार आणि प्रशासन याच्यावर कसा आळा घालील ते आता ती एक बाब अवघड आहे. पण आपण बिबट्यापासून आपली सुरक्षा कशी करायची आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांची सुरक्षा होईल आणि त्यांची मुलाबाळांची पण सुरक्षा होईल. तर शेतकरी बांधवांनो, ती आई दूध आणायसाठी घरात जाते पण बाहेर येऊन बघती तर मुलगा नाही. काय त्या आईचा आक्रोश आहे, काय त्या आईच्या डरकाळ्या आहेत, चिळकांड्या आहेत की लेकरू नेमकं गेलं कुठं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही शेतात राहत आहे, आता आमच्याच इतके हाल आहे शेतकऱ्यांचे बिबट्यापासून आणि शहरात पण हाल चालू झालेले आहे. पण इथून पुढं शेतकरी बांधवांनो, आपलं जगणं हे कठीण होणार आहे फक्त ह्या बिबट्याच्या कारणामुळे. आता 2024 चालू आहे, तुम्ही अजून 4 ते 5 वर्ष थांबा, आपल्याला दिवसा काय रात्री काय शेतात पण सुद्धा जाता येणार नाही. आता काही काही जण म्हणतात जशी दिवसाची लाईट असली शेतकऱ्यासाठी, दिवसा जरी शेतात गेला तरी दिवसा पण बिबट्या हा शेतकऱ्यांवर व शेतकऱ्यांच्या मुलावर हल्ला करत आहे. तर ती आई जेव्हा दूध घेऊन आली तर मुलगा नव्हता. ही एक तुम्हाला बाब सांगतो. दुसऱ्या दिवशी एक मुलगी आपल्या तान्या लेकराला, तान्हा लेकरू म्हणजे एक अंगणवाडीत जाण्यायोग्य बाळ होतं, त्या बाळाला घेऊन आपली आई चारा तोडण्यासाठी जाते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला बाळाचं वय आणि जास्तीत जास्त बिबट्या कुठल्या बाळावर अटॅक करतो, किती उंचीच्या अटॅक करतो ते तुम्हाला सांगणार आहे. तर इकडे बाळा एक मिनटं, ह्या बघा, आपले मुलं ह्या वयाचे असतात. आणि शेतकरी बांधवांनो, ती एक मुलगीच होती. आता ही मुलगी आहे 5 ते 6 वर्षाची, पण ती मुलगी 3च वर्षाची होती. तर ती आई आपल्या लहान बाळाला इथं ठेवते आणि कोयता घेऊन चारा तोडण्यासाठी फक्त त्या मुलीपासून 3 ते 4 फूट पुढं जाते आणि असा चारा तोडते. तर मागं वळून बघताच ती मुलगी गायब होती. शेतकरी बांधवांनो, काय आक्रोश असेल, काय प्रसंग असेल ह्या गोष्टीचा, कारण की आईवडिलांसारखी माया आणि आईवडिलांसारखं प्रेम हे मुलावर कुणीच करू शकत नाही. 2 मिनिटाच्या गोष्टी असतात, घडून जातात आणि आयुष्यभर हा ढोपर आपल्या माती फुटत असतो. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बिबट्यापासून पूर्णतः संरक्षण कसं करायचं आहे आपलं आणि आपल्या मुलाबाळांचं, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे. फक्त व्हिडिओला कंटिन्यू करा, आलं लक्षात? आणि शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला एक सांगतो, तिसरी गोष्ट, शहर ठिकाणी जसं की रानवस्ती आहे आणि रानवस्ती सोडता लगेच थोड्याशा वस्त्या आहेत. आता तुम्हाला सांगतो, ह्या वयाचे मुलं तिघंजणं खेळत असतात. आता दादा इकडे एक मिनटं, आता 2 मुलं सांगतो तुम्हाला. आता हा मुलगा माझा 10 वर्षाचा आहे, आलं लक्षात? आता हे मुलं बॅट बॉल खेळत असतात आणि बॉल वगैरे खेळत असतात. तर ते मुलं आपल्या दारासमोर सायंकाळी 7 ते 7:30 वाजता खेळत असतात आणि त्या 2 मुलामध्ये एक छोटासा जो मुलगा असतो तो बघत असतो की लहान मुलं कसे खेळत आहेत. तर ह्याच प्रसंगी मोठ्या माणसाचं लक्ष नसतं बारीक बारीक पोरांवर, चला बुवा मुलं हे खेळतायच. त्याच प्रसंगी बिबट्या येतो रात्री 8 वाजता आणि एका उडीत त्या मुलाला घेऊन जातो. तर शेतकरी बांधवांनो, मला एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, आता ह्या गोष्टी नेमकं कशा कंट्रोल करणार आपण, नेमकं कशा आटोक्यात येणार? आता शेतकरी बांधवांनो, माझ्याकडून तुम्हाला एक पर्सनल सल्ला आहे याचा. लहानपणापासनं वन्य विभागामध्ये सर्पमित्रामध्ये प्राण्यांना जीव कसा लावणं, जे निसर्गाची काळजी कशी घ्यायची, मी बरेचसे व्हिडिओ केलेले आहे आणि तुम्ही माझी शेती वगैरे संपूर्ण पाहिलेली आहे. आपलं निसर्गावर प्रेम पण आहे आणि तुम्हाला मी बिबट्याच्या याच्या मागील व्हिडिओमध्ये 2-3 फेसबुकवर मी माहिती दिलेली आहे की बुवा बिबट्यापासून संरक्षण कसं करायचं. पण आता ह्या माझ्या डोक्यावर किंवा ऐकण्यावर ह्या अगदी 3-4 दिवसात अत्यंत वाईट घटना आल्या. तर ह्या घटनावर मी अभ्यासक्रम चालू करून आता इथून पुढं मी बिबट्याचे रेग्युलरली 2-4 व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी बनवणार आहे, कारण की ह्या व्हिडिओने शेतकरी बांधवांचा खूप फायदा होणार आहे आणि स्वतःचं आणि स्वतःच्या मुलाबाळांचं संरक्षणाचा सुद्धा फायदा होणार आहे. आता तुम्हाला एक त्याच्यातली एक गोष्ट सांगतो. नंबर 1, बिबट्या हा असा प्राणी आहे, मांजरीवणी घात लावून बसणारा हा बिबट्या प्राणी आहे. तो काय असा सिंह नाही की वाघ नाही की बुवा माणूस पाहिला डरकळी फोडली. तुम्हाला सांगतो शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर शेतात गेले आणि जर असा गाजावाजा जर करत गेले तर बिबट्या हा बिबट्याची दिशा बदलतो, आलं लक्षात? आणि नंबर 2, तोच माणूस जर अगदी एकटाच माणूस आहे, कानात हेडफोन वगैरे घातलेले आणि चाललेला आहे आणि एकदम शांत आहे आणि बिबट्याची नजर त्या जर माणसावर पडली तर 100% बिबट्या हा त्या माणसाचा घात करणार, आलं एक लक्षात? आणि माणसाची हाईट बघून, जसं की माणूस असा एकदम सेपरेट चालत आहे, काही चारा वगैरे नाही त्याच्या कमरेला लागायचं जोगता, तर मग बिबट्याला काय वाटणार, ह्या माणसाची उंची खूप मोठी आहे, हा माझ्यापेक्षाही ताकदवर आहे, म्हणून बिबट्या एक तो हल्ला करू शकत नाही. पण नंबर गोष्ट एक काय होती, बिबट्याची साईज ही असते आणि लहान बाळांची साईज ही असते. तर बिबट्या काय समजतो की बुवा ही शिकार माझ्या जुगती आहे. मग तिथं कुत्रा असू द्या, मांजर असू द्या, शिळी असू द्या, ससा असू द्या, उंदीर असू द्या, अगदी तितर लवर असे शेतातले कुठलेही प्राणी असू द्या, बिबट्याची हाईट ही बघा ही हाईट आणि लहान बाळांची ही हाईट, तेव्हा बिबट्या हा अलगद माणसं उचलत असतो. आता तुम्ही गेल्या वेळेस अकोल्यामध्ये तुम्ही घटना बघितली असन, एक स्त्री सकाळी सकाळी 6 वाजता एका शेवग्याच्या झाडाची फुलं का कुठलं तरी झाड आहे फुलं वेचण्यासाठी जाती. आता ती काय करते, ती जातीये आणि ह्या बघा ह्या पद्धतीमध्ये फुलं वेचत होती ती लेडीज वगैरे फुलं वेचत होती. पण बिबट्या हा तिथंच असल्यामुळे आणि बिबट्याला काय वाटलं की बुवा माझ्या मापाची शिकार आहे. आता त्या स्त्रीने असे असे खाली बसून फुलं वेचलेले असावं किंवा असे वाकून, तेव्हा बिबट्याला लगेच समजतं की बुवा ह्या शिकारीवर मी ताबा करू शकतो. तर बिबट्या लगेच एका मिनिटात हल्ला करतो. आणि शेतकरी बांधवांनो, चला आपला व्हिडिओ पण मोठा होत आहे आणि तुम्हाला महत्त्वाची माहिती ही सांगायची राहिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, मला पण 2 मुलं आहेत, मुलगी आहे, मुलगा आहे. सतत आमचा बिबट्यामध्ये वावर आहे. आम्ही 24 तास बिबट्यामध्ये आहोत, कारण की आमच्या साईडने अकोला आला, इकडं भंडारदरा आला आणि आमच्या इथं फार बिबट्या आहे. पण प्रश्न पडतो असा, जर घरातून माझी मुलं निघली, मुलगा असू द्या मुलगी असू द्या, शेवटी मी त्यांचा बाप आहे आणि माझ्या नजरेसमोरून किंवा माझ्या हातातून माझा मुलगा सुटत नाही आणि मुलगी सुटत नाही, कारण की सत्य परिस्थिती आहे आणि इथून पुढे आपल्याला सर्वांनी ती करायचं आहे. एकच लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, घरातून बाहेर पाय टाकताच आपल्या मुलाचा मुलीचा हात सोडू नका. शेताच्या बांधाने जाताना, शेतामध्ये एकटं जाताना अजिबात मुलांना एकटं सोडू नका, कारण की बिबट्याची संख्या इतकी वाढलेली आहे की त्याला काहीच काहीच कंट्रोल नाही राहिलेलं, इतके बिबट्याची संख्या वाढलेली आहे. तुम्ही शहरांमध्ये पण सावध राहा. तुम्हाला वाटत असताना आम्ही शहरामध्ये आहोत, रात्रीच्याला मुलगा बाहेर खेळतोय, तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघत आहात यूट्यूबवर, कशा प्रकारे कसा बिबट्या येत आहे, CCTVमध्ये कुठून काय उचलून घेत आहे. आणि आजकाल त्या बिबट्याचे सर्वात आवडतीचे फक्त एकच बाब म्हणजे दुर्दैवी अशा आहे, तो बिबट्या नेमकं लहान मुलांची शिकार करत आहे. आता ही गोष्ट काही चर्चेत येते, नाही चर्चेत येत, लोक जमाना याविषयी याच्यावर नेमकं बंदोबस्त कसा करायचा आहे हे फार सांगणं कठीण आहे. पण तोपर्यंत शेतकरी बांधवांनो, माझ्या अनुभवावरून माझा थोडाफार सल्ला घेऊन थोडं जागरूक होऊन आपल्या लहान बाळांचं आणि तुमचं संरक्षण करा शेतकरी बांधवांनो. घटना 2 मिनिटाची असते पण जीवनभर पस्तावा येतो ह्या गोष्टीचा. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो, आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, आता मी जर शेतात रात्री गेलो पाणी भरण्यासाठी तर बॅटरी असावी हातात, थोडंफार जरी बिबट्याने अचानक जर हल्ला केला, आपल्याकडे थोडीफार काठी असावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गळ्यामध्ये जी मफलर असते हिवाळ्यातली, ती मफलर ही आपल्या अंगावर असावी. आणि हे बघा, आता गेल्या वेळेस काय झालं होतं, मी शेतामध्ये पाणी भरत होतो आणि माझ्यावर बिबट्या गुराखला म्हणजे ओरडला. तर हे बघा, तुम्हाला एक सांगतो, बिबट्या जर तुमच्या समोर आला अचानक तर तुम्ही नेमकं काय करशाल? तर हे बघा, आता मी असा चाललेलो आहे आणि अचानक बिबट्या आला आणि बिबट्या मागं सरकणार नाही, त्याला मला माझ्यावरच यायचं आहे आणि माझीच शिकार करायची, तर तुम्ही काय करणार आहे? बघा, मी असं आहे, आरडायचं नाही, ओरडायचं नाही, जास्त नाही, फक्त लक्ष ठेवणे आणि बघा या असे हात वर करणे. आलं लक्षात? म्हणजे तुमची हाईट 5 फूट आणि हात वरती गेले 8 ते 9 फूट. आणि बिबट्याचं शास्त्र असं आहे, बिबट्या ही जर हाईट सोडता, बिबट्याला जर वर हाईट गेली माणसाची तर बिबट्याला लगेच भीती वाटते आणि बिबट्या हा आपली दिशा बदलतून पळून जातो. त्या बघा, मी पण असं केलं होतं, बिबट्या दिसल्याच्या नंतर बघा असं केलं तर बघा असे हात हलवले होते. म्हणजे बिबट्याला काय वाटलं, फार म्हणजे फार उंचीचा माणूस आहे आणि माझ्यापेक्षा प्रतिशक्तीचा माणूस आहे, त्याच्यामुळे बिबट्या हा पळून जातो. आणि बघा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एवढं एक सांगतो, लहान मुलं अजिबात एकटी सोडू नका. जसं की तुम्ही पडवीतून घरात गेले तर असं समजूच नका की बुवा आपले मुलं सुरक्षित आहे. अजिबात पडवी ठेवू नका. संध्याकाळी 6 वाजता आपलं मुलं घरातच पाहिजे. आणि मुलं जर दुपारी अंगणात खेळत असतील तर एकतरी माणसाने त्या मुलांच्या सुरक्षेसाठी असं वस्तीच्या अवतीभोवती फिरावं, एकदम नजर देऊन, कारण की बिबट्या हा घात लावून बसत असतो. तर चला शेतकरी बांधवांनो, आपण उर्वरित माहिती पुढच्या वेळेची बिबट्यापासून संरक्षण कसं करायचं आहे, बिबट्यापासून आपल्याला नेमकं बिबट्या हा दबी धरून बसतो तर त्याचा उत्तम नियोजन कसं करायचं आहे, जसं की तुम्ही फटाकडे वाजवू शकता. रात्री रात्रीचे जर झोपायच्या टायमाला जर बॅटरी मारली तर बिबट्याचा वावर कमी होतो, थोडा आरडाओरड, घरातली ताटली अशी वाजवणे लाकडानी वगैरे, तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत शेतकरी बांधवांनो. तरी शेतकरी बांधवांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की बुवा तुमचं तुमच्या मुलांचं संरक्षण करा बिबट्यापासून. ह्याच मी ह्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. जय महाराष्ट्र.